नमस्कार, मी Ashvin Deshpande. व्हिडीओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ताबडतोब सबस्क्राईब करा. लाईक, शेअर, कॉमेंट जरूर करा. आपण आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक वेळी प्रत्येक व्यक्तीला खुश ठेवू शकत नाही बरं का. आणि हे जर का हव्यास म्हणून तुम्ही करत असाल की प्रत्येकाला खुश ठेवायचं, तर तुमचं आयुष्य दुःखाने, उद्वेगाने, वैतागाने ओतप्रोत भरलेलं असेल याची जाण ठेवा. We cannot please everyone in our life असं इंग्रजीमध्ये म्हणतात. आणि आपण जेवढं समोरच्या व्यक्तीला आनंदी, खुश करण्याचा प्रयत्न करू, तेवढे आपल्याला पिळवणूक करणारे लोक जास्तीत जास्त भेटतील याची पण खात्री बाळगा. आपल्याला आयुष्यामध्ये या वृत्तीमुळेच आपल्या इतर लोकांना आपल्याकडनं ज्या अपेक्षा आहेत त्या खूप वाढवून ठेवण्याची सवय लागलेली आहे. आणि हे मी का बोलतोय, कारण बहुतेक घरांमध्ये बहुतेक गृहिणींना याच पद्धतीने वागताना या महाराष्ट्र भूमीमध्ये मी पाहिलंय. ऑफिसेसमध्ये काही लोक याच पद्धतीने वागत असतात. मित्रांमध्ये काही लोक याच पद्धतीने कायम वागत असतात. त्यांना प्रत्येकाला खुश ठेवायचं असतं आणि तरी सुद्धा त्यांच्या अथक परिश्रमानंतर सुद्धा अशी लोक बिचारी सदैव टीकेला सामोरी जातात. अशी लोक बिचारी तिरस्काराला सामोरी जातात. अशी लोक बिचारी लोक त्यांना नावच ठेवतात. काय कारण असेल बरं? तर मला जी प्रामुख्याने तीन कारणं जाणवली ती मी तुमच्यासमोर आज ठेवतोय. प्रत्येकाला खुश ठेवण्यासाठी आपण आपला वेळ मर्यादित आहे हे विसरून जातो. प्रत्येकाला खुश ठेवण्यासाठी आपण स्वतःची किंमत शून्यावर नेऊन ठेवतो, स्वतःला अजिबात किंमत देत नाही. हा दुसरा भाग. आणि तिसरा भाग म्हणजे प्रत्येकाला आपल्या जीवनात खुश करण्यासाठी आपण कधी कधी खुशामद करतो, अक्षरशः नाचत राहतो. आणि या तीन गोष्टींमुळे आपली किंमत हळूहळू आपण शून्यावर आणून ठेवतो.
जर का प्रत्येक मनुष्याला आपल्या जीवनाच्या प्रायोरिटीज अर्थात प्राधान्यक्रमाने करणाऱ्या गोष्टी स्वतः ठरवण्याची मुभा असेल, स्वातंत्र्य असेल, तर ते प्रत्येकाकडे इक्वल प्रमाणात असायला पाहिजे. पण असं होत नाही. मुलांना खुश करण्यासाठी ती आई बिचारी दिवस रात्र झटत असते. नवऱ्याला खुश करण्यासाठी ती बाई अहोरात्र झटत असते. बायकोला खुश करण्यासाठी सदैव तो नवरा कदाचित खूप जास्त झटत असतो. भावा बहिणींना खुश ठेवण्यासाठी कदाचित मनुष्य वारंवार प्रयत्न करत असतो. आपल्या आईबाबांना खुश ठेवण्यासाठी लहान मुलं किंवा मोठी मुलं सुद्धा प्रचंड प्रयत्नशील असू शकतात. पण हे खुश करणं म्हणजे काय असतं हो? प्लीज करणं म्हणजे काय असतं हे सांगू शकाल का? तर प्रत्येक माणसाला आपली इमेज महत्वाची आहे. आणि ती इमेज कशी पाहिजे माहिती आहे? माझ्यासारखं कॉम्प्रोमाइज कोणी करतच नाही. माझ्यासारखं, माझ्याप्रमाणे तुम्हाला इतरांसाठी एवढा वेळ, एवढी एनर्जी, एवढा उत्साह आणि एवढं प्रेम देताच येत नाही. हे कशापोटी होतंय माहितीये का? त्या आदर्शवादापोटी, जी आपल्या डोक्यात बसलेली पक्की संकल्पना आहे. मला आदर्श आई व्हायचंय, मला आदर्श बाबा व्हायचंय, मला आदर्श मुलगा व्हायचंय, मला आदर्श भाऊ व्हायचंय, आदर्श बहीण व्हायचंय, इत्यादी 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 इत्यादी. आणि तुमच्या त्या आदर्शवादाच्या, तुमच्या त्या परफेक्शनिस्ट अप्रोचच्या एक्झॅक्ट एक्झॅक्ट एकरूपता मिळवण्यासाठी तुम्ही अवघं आयुष्य वेचत असता. परंतु मी स्वतः पाहिलेलं आहे की मला जर का गावाला जायचं असेल तर माझी बॅग भरण्यासाठी मी स्वतः तयार असतो. परंतु माझी बॅग भरण्यासाठी जर का बायकोनी पुढाकार घेतला तर त्या बायकोचा काय फक्त एवढाच हेतू असतो की मला खुश करायचं? नाही, तिचा मदतीचा अप्रोच असतो. Kindness is the most important factor. परंतु मला माझा प्राधान्यक्रम आहे, मला ते सामान कसं ठेवलं, दुसऱ्या गावी गेल्यानंतर ते मला कसं सापडणार, याची जर का माझी प्रायोरिटी सेट असेल तर माझ्या कामामध्ये तिने लुडबुड करू नये अशी माझी इच्छा असते. आणि हे मी खूप घरांमध्ये पाहिलेलं आहे. लोकांच्या प्राधान्यक्रमाला महत्त्व न देता मी अमुक अमुक भूमिकेत आहे म्हणून व्यक्ती त्या त्या गोष्टी मुद्दामहून केल्याशिवाय माघारीच हटत नाही. समोरच्याच्या प्राधान्यक्रमाला शून्य महत्त्व देण्यात येत आहे. आणि या अति करण्याच्या कार्यक्रमालाच मी इतरांना खुश करण्याचा कार्यक्रम असं म्हणतोय.
तुम्ही कितीही करा, काही लोक दुर्मुखलेलेच राहणार आहेत. तुम्ही कितीही खुश करण्याचा प्रयत्न करा, काही लोक तुमच्यावर कधीच खुश राहणार नाही आहेत. काही लोक तुम्हाला नावं ठेवण्यासाठीच जन्माला आलेली आहेत. काही लोक तुम्हाला अतिरेकी म्हणण्यासाठीच जन्माला आलेली आहेत. त्याच्यामुळे तुम्ही स्वतःची इंडिव्हिज्युअल स्पेस, इतरांची इंडिव्हिज्युअल स्पेस याचा आदर ठेवायला शिकायला पाहिजे. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही इतरांच्या प्रायोरिटीज आणि इतरांचा माइंडसेट समजून घ्यायला हवाय आणि स्वतःच्याही प्रायोरिटीज आणि स्वतःचाही माइंडसेट न्यूट्रल ठेवायला हवाय. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्याशिवाय जग चालू शकत नाही असं जर का तुम्हाला वाटत असेल तर त्यामधनंही बाहेर पडायला हवंय. चौथी गोष्ट म्हणजे तुम्ही जे करता ते सर्वोत्कृष्ट आहे असं काही नाही. इतर लोक सुद्धा प्रत्येक कार्य सुंदररित्या करू शकतात. पाचवी गोष्ट म्हणजे तुम्ही जर का केलं नाही तर कामं अडून राहतात या भ्रमामधनं बाहेर निघा. तुम्ही जर का एखादं काम केलं नाही तर हे जग कुठेही थांबणार नाहीये. मनुष्य गेल्यानंतर साधारणतः 8 ते 10 दिवसात त्याच्या माघारी असलेली माणसं सगळं त्यांचं रुटीन व्यवस्थित निभावतात की नाही सांगा. ते तुमच्याशिवाय पण खुश आहेत, तुमच्या सह पण खुश आहेत आणि तुम्ही नव्हतात तेव्हाही खुश होते. त्यामुळे इतरांना खुश ठेवण्यासाठी स्वतःची परवड करण्याची ही प्रक्रिया ताबडतोब थांबवणं प्रत्येक मनुष्याला गरजेचं आहे. आणि जर का हे तुम्हाला जमलं तर तुम्ही सुद्धा आयुष्यात खुश व्हाल आणि इतर लोक सुद्धा खूप खुश राहतील. मला असं वाटतं की हे जे काय मी बोललोय हे प्रत्यक्ष जीवनामधल्या अनुभवाच्या आधारावर बोललेलो आहे. काही लोक माझ्याशी कदाचित ॲग्री करतील, काही लोक कदाचित डिसॲग्री करतील. That's okay. परंतु माझं काम काय आहे? आयुष्य सोपं करण्याचे मार्ग तुम्हाला दाखवणं. त्यामधला एक महत्वाचा मार्ग आहे, प्रत्येकाला खुश करण्यामागे अजिबात लागू नका. Perfection is a myth. पूर्ण परिपूर्ण असं या संसारात काहीच नाही. परिपूर्णता आपल्याला लाभणं अशक्य आहे. त्या अपरिपूर्णतेमध्येच खरं सुख आहे हे मानायला लागा. तुम्ही आनंदी राहा, इतरांना आनंदी राहू द्या. आज एवढंच.